नमस्कार, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानसेवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी लालबहादूर शास्त्री जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. आमचे मार्गदर्शक माननीय सतीश बच्छाव, गट शिक्षणाधिकारी देवळा, माननीय किरण विसावे, विस्ताराधिकारी शिक्षण देवळा, माननीय सौ PD Ayre, केंद्रप्रमुख वाखारी, व्हिडिओ निर्मिती Devidas Shewale, योगिता वामरे, सहकारी डिंपल निकम. या कार्यक्रमानिमित्त प्रथमतः महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर महात्मा गांधींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त प्रथमतः स्वच्छता प्रतिज्ञा घेण्यात आली. स्वच्छतेचं महत्त्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पटवून दिले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी लालबहादूर जयंतीनिमित्त श्रीमती योगिता भामरे यांनी विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केले. त्यांच्या कार्याची आणि त्यांच्या राष्ट्रभक्तीची ओळख करून दिली. विद्यार्थी आणि शिक्षक प्रतिमेस अभिवादन करताना.
महाशय, पूज्य गुरुजन आणि इथे जमलेल्या माझ्या मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महात्मा गांधीचे दोन तीन शब्द सांगेन, तरी तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. आज दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी आपल्या देशात थोर समाजसुधारक महात्मा गांधीजींचा जन्मदिवस. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळाबाई असे होते. गांधींना लोक प्रेमाने बापू म्हणत असे. त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मोलाचे योगदान दिले. अशा या थोर नेत्यास कोटी कोटी प्रणाम. जय जवान.
आज दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी आपल्या देशाचे थोर समाजसुधारक महात्मा गांधींचा जन्मदिवस. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 मध्ये गुजरात मधील पोरबंदर या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी.
अशा या थोर नेत्यास कोटी कोटी.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम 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 सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे।